त्या भगडपाड्याला स्वतंत्रपासून तर आतापर्यंत रस्ता नव्हता म्हणजे दोन्ही क्रीडा संकुल होण्याच्या मार्गावर आहेत आणि ते जी, है। जी भावली योजना आहे त्या भावली योजनेला आम्ही कधीही विरोध केलेला नाही क्रीडा प्रश्न हा बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे आपल्याच माध्यमातून या कामाचं भूमिपूजन सुद्धा झालं होतं बऱ्यापैकी काम सुरू पण सुद्धा आहे परंतु कुठेतरी या क्रीडा संकुल अजूनपर्यंत प्रलंबित आहे कोणा क्रीडा संकुलाचा जो प्रश्न होता तो अनेक वर्षापासून पेंडिंग होता मी दोन हजार एकोणीसला निवडून आल्यावर मी त्या ठिकाणी गेलो भुजी भूमिपूजन केलं माझे सहकारी सुनील भुसारा पण होते त्यानंतर मोरे साहेबांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्या ठिकाणी जो काय अतिक्रमणाचा प्रश्न होता तो सामज सामंजस्याने आम्ही त्या ठिकाणी सोडवला आणि त्याच्यानंतर जी सुरवात झाली त्या सुरुवातीमध्ये मग त्यामध्ये स्वच्छता असेल स्वच्छतागृह असेल संरक्षण भिंत असेल अशा पद्धतीचा निधी आम्ही त्यावेळेस मंजूर केला त्याच्यानंतर सुद्धा आम्ही पाच कोटी निधी आत्ता सध्या मंजूर आहे आमच्याकडे मी क्रीडा विभागाची मिटिंग घेतली त्याचं चेअरमन मी आहे आणि क्रीडा विभागाची मिटिंग घेतल्यानंतर सगळ्या शासनाला आदेश दिले आता सुद्धा चांगल्या पद्धतीची इमारत त्या ठिकाणी होईल अशी आमच्या अपेक्षा आहे त्याचं इस्टिमेट म्हणजे अंदाजपत्र तयार झालेले आहे त्याचबरोबर हे झालं वाड्याचं शहापूर खर्डे येथे क्रीडा संकुनाला आम्हाला जागा जवळजवळ मिळालेली आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा तीन लाख रुपये त्याच्यासाठी सुद्धा पाच लाख रुपये आम्हाला त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि म्हणून सपाटीकरण आणि जागा अधिग्रहण करणे याच्यासाठी आम्हाला पैसे मिळाले आहेत ते अधिग्रहण करून दोन्ही म्हणजे मतदारसंघातील दोन्ही क्रीडा संकुल होण्याच्या मार्गावर आहेत आणि ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि आणखीन का या निवडणूक तोंडा विरोधक आपल्यावर शहापूरमध्ये जे पाणी टंचाई आहे मोठ्या प्रमाणात यावर काय सांगितलं शहापूरमध्ये पाणी टंचाई आता मी हे आबिटघर मध्ये आबिटघर मध्ये जवळजवळ पाच दहा कोटीची योजना आम्ही आम्ही त्या त्या ठिकाणी ठिकाणी प्राधिकरणाच्या माध्यमातून माध्यमातून बनवले पाईप या ठिकाणी आहेत जागा उपलब्ध झाले टाकीचं चा काम चालू आहे त्याचबरोबर शहापूरमध्ये जी भावली योजना आहे त्या भावली योजनेला आम्ही कधीही विरोध केलेला नाही उलट भावली योजनेचे पाईपलाईन बुजवण्यासाठी आमच्या पीडब्ल्यू डीच्या सर्व रस्त्यांवर त्या ठिकाणी अतिक्रमण करून ते रस्ते खोदून पीडब्ल्यू चे लाखो रुपये त्या ठिकाणी वाया त्यांनी घालवलेले आहेत आणि ते, ते, ते पाणी आम्हाला मार्च एप्रिल किंवा मे में परत मिळायला पाहिजे मी माहिती घेतली की भावली धरणामध्ये मार्च एप्रिल मे यामध्ये पाण्यासाठा अतिशय कमी असतो ते पाणी येईल ये न येईल ये तो नंतरचा विषय आहे पण जो परत पाणी येणार नाही तो परत जलजीवनच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या कारवा कारवान्वित व्हाव्या म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत वाडा विभागात आपण कोणकोणती विकास कामं केली वाडा विभागामध्ये निश्चितपणे वेगवेगळ्या वेग वेग माध्यमातून <coughs> आम्ही आता ज्या ठिकाणी मग सांगितलं की आबेडकरला आबेडगरची पाणी योजना आम्ही चांगल्या पद्धतीची बनवतो तिळशाचा त्यावेळेचा ब्रिज म्हणजे पंच्याण्णव चे पंच्याण्णव शहाण्णव सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोकराव डोनगावकर त्यावेळेस राज्यमंत्री होते त्यांनी आम्ही भूमिपूजन केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा ब्रिज त्या ठिकाणी आम्ही बनवला त्याचबरोबर आमचा एक दुर्गम भाग असलेला उज्जैन आखाड्या करता जो भगतपाडा आहे त्या भगतपाड्याला स्वातंत्र्यापासून तर आतापर्यंत रस्ता नव्हता स्वातंत्र्यापासून तर आतापर्यंत त्यापर्यंत कोणतंही वाहन जात नव्हतं मी त्या ठिकाणी जिल्हा जिल्हा नियोजनच्या मार्फत आदिवासी विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी आम्ही नदीवर ब्रिज बांधला त्या नदीच्या ब्रिजवरून आमचं एक वाहन फोर व्हीलर म्हणजे जीप असेल किंवा रिक्षा असेल ती ठिक ठिकाणी जाते त्या भगतपाड्या वाशियांना चांगल्या पद्धतीचा रस्ता मला त्या ठिकाणी देता आला त्याचबरोबर उज्जैनी असेल आखाडं असेल तिकडचं तिळमाळ असेल घोडमाळ असेल पा पाचघर असेल पाचघर तर आमचा तालुक्याचा ता शेवटचा आणि जिल्हा जिल्ह्या तालुक्यात शेवटचं गाव आहे त्या पाचघरमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने रस्ता बनवण्याचं काम आम्ही ठे या ठिकाणी केले म्हणजे अतिशय कानाकोपऱ्यात असलेल्या दुर्लक्षित असलेल्या गावांना आम्ही त्या ठिकाणी रस्त्याचं जाळं या ठिकाणी विणण्याचा प्रयत्न केला आहे त्यामध्ये सासना खैरा असेल वेगवेगळे रस्ते सांगायला गेलो तर या ठिकाणी भरपूर वेळ होईल म्हणून महाराष्ट्र राज्याच्या माध्य माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून आणि अर्थमंत्री आणि आमचे नेते माननीय अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आठवले साहेब यांच्या सहकार्याने आम्ही हे सर्व विकास कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आणि चांगल्या पद्धती प्रतिसाद जनता आम्हाला देत आहे